नमस्कार मित्रांनो, Pravin Borve Official या YouTube चॅनलवरती मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ थोडा आगळा वेगळा असणार आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला मागे स्क्रीनवर दिसत असेल की YouTubeवरून आपण खरंच पैसे कमवू शकतो का, हा प्रश्न बऱ्याच लोकांना पडत असतो. तर YouTubeबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, YouTube हे एक असा प्लॅटफॉर्म आहे की त्यावरती आपण जर आपलं टॅलेंट वापरलं तर नक्कीच त्याच्यातनं आपल्याला आर्थिक सोर्स पण निर्माण होऊ शकतो. YouTubeच्या माध्यमातून आपण कसे पैसे कमवू शकतो किंवा YouTube मध्ये आपण असं काय करू शकतो की ज्याच्याने आपल्याला अर्निंग होऊ शकते किंवा आपण उत्पन्नाचं साधन म्हणून YouTubeकडे बघू शकतो. तर या संदर्भात आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. मित्रांनो, YouTube वरती जर आपण एज्युकेशनल किंवा टेक्निकल अशा ज्या विषयामध्ये तुम्हाला रस असेल किंवा ज्या विषयामध्ये तुम्ही टॅलेंटेड असाल तर तो कंटेंट घेऊन तुम्ही YouTubeवरती येऊ शकता. YouTubeला आल्यानंतर तुम्ही एक YouTubeवरती एक चॅनल ओपन करू शकतात. चॅनलच्या माध्यमातून तुम्ही तुमचं टॅलेंट लोकांपर्यंत पोहोचू शकतात. मग YouTube हे असा प्लॅटफॉर्म आहे की तिथं तुम्ही कष्ट केले, व्यवस्थित जर कष्ट केले तर तुम्हाला 100% YouTubeच्या प्लॅटफॉर्मवर अर्निंग होऊ शकते. मित्रांनो, आता हा मुद्दा घेण्याचं कारण असं की YouTubeवरती बऱ्यापैकी आपले जे अभियोग्यता धारक म्हणा किंवा जे नवीन विद्यार्थी आहे ते येण्याचा प्रयत्न करतात, पण कंटिन्यू YouTubeवर ते काम करत नाही. त्याच्यामुळे काय होतं की थोडं कोणतीही गोष्ट करण्यासाठी आपल्याला पेशन्स लागत असतात, त्याशिवाय आपल्याला यश मिळत नाही. स्पर्धा परीक्षा असो किंवा कोणतेही क्षेत्र असो, तिथं कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही. त्यामुळे YouTube पण त्याच पद्धतीचं एक साधन आहे. मित्रांनो, YouTubeवर तुम्ही चांगल्या पद्धतीने जर काम केलं तर नक्कीच YouTubeच्या माध्यमातून तुम्ही अर्निंग करू शकतात, असं मला तरी वैयक्तिक वाटतं. YouTubeवर आले तर तुम्ही एक एज्युकेशनल किंवा ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला आवड आहे त्या विषयावरती तुम्ही चॅनल बनवून तो चॅनल कसा बनवायचा, काय बनवायचा, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शिकवेल पुढे. पण जर तुम्हाला इच्छा, आवड असेल तर तुम्ही 100% ही गोष्ट करू शकतात. YouTubeचा चॅनल ओपन केल्यानंतर त्याच्यावरती 4000 तास वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर जर तुमचे झाले तर तुमचा चॅनल YouTube हा मॉनिटायझेशनला आपण पाठवत असतो. आणि मॉनिटायझेशनला पाठवल्यानंतर YouTubeकडनं जर अप्रुव्हल आलं तर तुमचा चॅनल मॉनिटाईज होत असतो. आणि त्याच्यावरती आपण जे व्हिडिओज टाकतो त्या व्हिडिओवरती जाहिरात चालत असते मित्रांनो, आणि त्या जाहिरातीच्या माध्यमातून आपल्याला डॉलरमध्ये पैसे मिळत असतात. त्यामुळे YouTubeमध्ये तुम्ही जेवढं काम कराल तेवढे अर्निंग तुम्हाला YouTubeच्या माध्यमातून, जाहिरातीमधून जो पैसा जमा होतो तो YouTubeच्या अकाउंटला येतो, YouTubeकडनं तो गुगल ॲडसेन्सला टाकला जातो आणि गुगल ॲडसेन्सकडनं ते पैसे आपल्या डायरेक्ट बँक खात्यामध्ये जमा होत असतात. अशी ती लिंक असते मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला जर आवड असेल तर नक्कीच तुम्ही YouTubeवर चॅनल ओपन करा असं मी सर्वांना सांगू इच्छितो. YouTubeवर कसा चॅनल ओपन करायचा, काय करायचं या संदर्भात काही अडचणी असतील तर तुम्ही नक्कीच माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा आपल्या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करू शकतात. त्या संदर्भात मी नक्कीच तुम्हाला सर्वांना मार्गदर्शन करेल. तर त्या पद्धतीने तुम्हाला जर नक्कीच आवड असेल YouTubeवर चॅनल ओपन करायची तर त्या संदर्भात परिपूर्ण मार्गदर्शन मी तुम्हाला करेल मित्रांनो, अशी मी शाश्वती देतो.
आणि आपला चॅनल पण आता मॉनिटायझेशनसाठी पाठवलेला आहे आपण. लवकरच आपला चॅनल पण मॉनिटाईज होणार आहे, कारण की आपल्या चॅनलवरती 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास वॉच टाईम झालेला आहे. तर आपला चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज होणार आहे. तो चॅनल कशा पद्धतीने मॉनिटाईज झाला या सर्व गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच सांगणार आहे. तुम्हालाही आवड असेल तर तुम्ही नक्कीच YouTubeवर या, चॅनल क्रिएट करा आणि आपलं टॅलेंट लोकांपर्यंत पोहोचवा. YouTubeवर काम करत असताना मित्रांनो, फक्त पैसे कमवणे हा उद्देश डोळ्यासमोर न ठेवता आपल्यामध्ये जे टॅलेंट आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण केलं पाहिजे. कारण की पैसे कमवणं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून जर YouTubeवर आलात तर पाहिजे तितका फायदा आपल्याला होणार नाही. तुम्हाला त्या गोष्टीची आवड पाहिजे की आपण आपलं टॅलेंट लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे, आपल्यापासून कोणाचा तरी फायदा झाला पाहिजे. हा हेतू मनात ठेवून तुम्ही YouTubeवर आलात तर 100% तुम्ही सक्सेस होणार मित्रांनो. कारण की आत्तापर्यंत आपण बघतो की YouTubeवर अनेक चॅनल आहेत ज्यामध्ये सर्व गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातात. काही एज्युकेशनल चॅनल आहेत, काही टेक्निकल चॅनल आहेत, असे वेगवेगळे चॅनल आपण YouTubeवर बघत असतो. पण ते लोक किंवा त्यांचा उद्देश एवढाच असतो की त्यांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवावी, हा त्यांचा स्पष्ट हेतू असतो. त्यामुळं YouTubeकडे एक सोशल वर्क म्हणून पण आपण बघू शकतो. आता मी माझा हा चॅनल टेट एक्झाम किंवा एज्युकेशनल ज्या अपडेट गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी तयार केलेला आहे. माझा पण हेतू हाच आहे की ज्या गोष्टी मला माहिती आहेत त्या तुम्हाला समजाव्या. म्हणजे आपण एका चांगल्या हेतूने YouTube channel open केला तर त्याच्यामध्ये 100% आपल्याला सक्सेस हा मिळतच असतो. तुमच्या मनामध्ये जर असं काही करायची इच्छा असेल तर सोशल वर्क किंवा YouTubeच्या माध्यमातून तुम्हाला तुमचं टॅलेंट लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर तुम्ही 100% YouTubeवर आलं पाहिजे, असं माझं तरी वैयक्तिक मत आहे. आणि तुम्हाला जर YouTubeबद्दल परिपूर्ण माहिती हवी असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करा की आपण असे व्हिडिओ बनवावे की नाही बनवावे, YouTubeच्या संदर्भात माहिती देणार तर या संदर्भात बी तुम्ही सजेस्ट करा. एज्युकेशनल बाबतीमध्ये तर आपण 100% व्हिडिओ बनवतच राहणार आहोत. त्यामुळं तुमच्या मनातील काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.